संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीरांना साठे राजमाता अहिल्यादेवी राजमाता जिजामाता क्रांती सूर्य लहुजी सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाही रान बसाटे यांची जयंती ओ लोकमान्य टिळक यांची पुण्यती निमित्त दोन्हीही महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो दीड दिवस शिकणारे साहित्यरत्न लोकशाहीरा नवोसाटे एक छोटाशा कुटुंबामध्ये वाळतळा किती वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला आईवालांनी मोलमुजरी करून आपला मुलगा शिकावा या नात्याने तुकाराम उर्फ अण्णा त्यांचे नाव भाऊ त्यांच्या वलांचे नाव साठे त्यांचे अण्णा त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्या मुलाला शाळेत घातले पण पूर्वी असं होतं की गुरुजीला विचारून शाळेमध्ये बसायचं होतं गुरुजी मी कुठं बसू अण्णाभाऊ म्हणले की मी गुरुजी मी कुठं बसू गुरुजीनं ना एक नाही दोन नाही बस त्यावर कासऱ्या दिवशी अण्णा भाऊ दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत गेले व गुरुजीना विचारलं गुरुजी मी कुठं बसो गुरुजी म्हणलं बस बाहेर अर्धा अर्ध्या तासाची बेल पडली आणि अण्णा भाऊ म्हणले गुरुजी मी कुठं बसलो तुला कळत नाही रे म्हणून गुरुजींनी त्यांच्या जवळ छेडी खेळली अण्णाभाऊ साठ्यांच्या हातावर मारले तस तिथं दप्तर टाकला अण्णाभाऊने आणि जो शाळेच्या प्रांगणामध्ये जो दगड होता तसाच दगड घेतला आणि गुरुजीच्या डोक्यात मारला आणि ही शाळा तुझी तुझी तुशी म्हणून हे अण्णाभाऊसाठी दीड दिवस शाळेत गेले पस्तीस बावीस कादंबऱ्या लोकनाट्य कलानाट्य एकूण टोटल कलासंग्रह असे अनेक त्यांनी बेचाळीस ब्याण्णव असे त्यांचे साहित्य काय आज मी प्रथम सर्वात एक धारावी लोकसभा खासदार वर्षात एक गोवाड्यांचे मी प्रथम भोजनाच्या वतीने जे त्यांनी प्रश्न मांडला लोकसभेमध्ये मी प्रथम त्यांचा अभिमान अभिनंदन करतो आभार मानतो की डॉक्टर डॉक्टर ही पदी अण्णाभाऊ साठे यांना असून भारतरत्न ही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना मिळायला पाहिजे आणि आमची ही मागणी आहे शासन दरबारी आणि आम्ही वर्षा गा नाही गायकवाडच्या आम्ही त्यांच्या मार्ग राहून त्यांना आता आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देऊन आम्ही विधानसभेमध्ये आम्ही बोलणार आहोत आता काय दिवसाने भारतीय दलित महासंघाच्या वतीने सुद्धा आम्ही त्या विधान भवनामध्ये आम्ही मोर्चा आंदोलन करणार आहोत डॉक्टर लोकशाही राणा भूसा यांना भारत रत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे आज एवढं कलाकृत्य कादंबऱ्या काढून सुद्धा आम्हाला की शासन दरबारी आम्ही त्यांना आहूत ठेवणार आहोत आणि काही आमच्या समाज घटकांनी आमचे आता काय आमचे एक दहा ते बारा तारखेला मिटिंग आहे आमची सोलापूर येथे सर्व समाजाच्या वतीने आम्ही वर्षाताई पुन्हा मी विनम्र समाजाच्या वतीने अभिनंदन करतो आणि जे आज कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आवारा पोलीटी आहे मी सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे छोटेसे शब्द दोन शब्द जय भीम जय भारत जय महाराज